नमस्कार ओळखल्यात मी दादारणे कोण असतो आपलं देश सिंधुदुर्गातील कोटापणा निमित्तानं मुंबईत चाकरमणी चाकरमण्यासाठी एक खास निमंत्रण घेऊन दिलो अस मित्रांनो पावसाळ्यात आपल्या सिंधुदुर्गात दशावतारी नाट्य प्रयोग संयुक्त पण मुंबईत दोनच नाही कोचित झाले तरी आणि त्यामुळे अशा पावसाळ्यात आमच्या मुंबईच्याच आक्रमण्यात संयुक्त दशावतार नाट्यप्रयोग बहुशी संधी मिळायची म्हणा आम्ही एक संयुक्त दशावतारी नाट्यप्रयोग घेऊन मुंबई घेतो अकरा ऑगस्ट रविवार दिनांक अकरा ऑगस्ट सकाळी ठीक दहा वाजता शिवाजी मंदिर दादर येथे नाट्यप्रयोग होतो आणि या नाट्यप्रयोगाचं नाव असा महान ऐतिहासिक महान ऐतिहासिक दशावतारी नाट्यप्रयोग आर्य चाणक्य अगदी आगळो वेगळं नाट्यप्रयोग आता असा तरी माझ्या भावाशीनो मित्रांनो तुम्ही तुमच्या परिवारासहित तो नाट्यप्रयोग अवश्य बघा आणि खास तो नाट्यप्रयोग त्यांनी तुमच्यासाठी आयोजित केलेले त्या आयोजक कोण असत माहित का स्मित हरी श्री हरी पाटणकर आणि ओम वीरभद्र नाट्य नाट्यमंडळ भांडूप मुंबई या नाट्यमंडळाचे मालक स्वतः उमेश थोरी तर ह्या दोघांनी जो नाट्यप्रो आयोजित केलं असा तेव्हा भावाशीनो मित्रांनो पुन्हा एकदा तुमका सगळ्यांना विनंती करतोय रविवार दिनांक अकरा ऑगस्ट सकाळी ठीक दहा वाजता शिवाजी मंदिर दादर येथे आमचं हो दशावतारी नाट्यप्रयोग होतलो हा संयुक्त दशावतारी नाट्यप्रयोग आर्यचा तरी तुम्ही तुमच्या संपूर्ण परिवारासहित तो नाट्यप्रयोग या ही आम्ही तुमचा विनं विनम्र भिनं, विनंती करतो നമസ്കാര ജയ മഹാരാഷ്ട്ര ജയ ദശരഥ